गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकळे रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून प्रसिद्ध उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत अशी ओळख असलेले Abhaysinh Jagtap हे मागील काही दिवसांपासून Madha Loksabha मतदारसंघात विविध गावांना भेटीगाठी देत राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व समर्थक यांच्याशी चर्चा करताना दिसून आले होते. या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवार कोण याची मोठी प्रतीक्षा महाविकास आघाडीच्या समर्थकांना लागून राहिली आहे. आज पंढरपुरात Abhaysinh Jagtap यांनी पत्रकार परिषद घेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारीसाठी आपण आग्रही असून इतर नावाबाबत सुरू असलेल्या चर्चांचे खंडन करीत येथे 28 मार्च रोजी म्हसवड येथे आपण समर्थकांचा मेळावा आयोजित केला असल्याची माहिती दिली. तर Sharad Pawar यांची भेट घेऊन कार्यकर्त्यांच्या भावना त्यांच्या कानावर घालणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
सर, काय सांगाल, आज पंढरपूरमध्ये आपण पत्रकार परिषद घेत आहे, कारण काय असू शकतं?
Madha Loksabha मतदारसंघांमध्ये उमेदवारी जाहीर करण्यावरून आणि त्याविषयी आलेल्या विविध अफवांवरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असंतोष आणि एक द्विधा मनस्थितीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या वातावरणाच्या पार्श्वभूमीवर या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना आपलं मत कळवावं यासाठी मी प्रयत्न करतोय आणि येणाऱ्या 28 मार्च रोजी हे सर्व कार्यकर्ते, निष्ठावंत कार्यकर्ते म्हसवड या ठिकाणी एकत्रित येणार आहेत आणि आपलं एकत्रितपणे मत प्रदर्शन Sharad Pawar साहेबांच्याकडे करणार आहेत आणि त्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे.
आपल्याला उमेदवारी भेटेल या अनुषंगाने आपण प्रत्येक आता गावात असेल तुम्ही प्रचार करताय, त्या प्रचारामध्ये लोकांचं मत काय आहे?
मी करमाळ्यापासून उत्तर कोरेगावपर्यंत जवळपास सर्व भागांना भेटी दिलेल्या आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी प्रचार करतोय. जवळपास 10पैकी 7 लोक हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बाजूने आहेत आणि या लोकांना या देशामध्ये परिवर्तन व्हावं अशी मनापासूनची इच्छा आहे. त्यामुळं एकंदरीत खूप उत्कृष्ट असा प्रतिसाद आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाला मिळत आहे आणि येणाऱ्या काळात परिवर्तन अटळ आहे.
आपण
तुम्ही स्वतः व्यापार उद्योग क्षेत्रात आहे, तुमचं सामाजिक कार्य या भागामध्ये मोठं आहे. या भागात उमेदवार म्हणून
अर्थातच पक्षफुटीनंतर म्हणजे गेल्या 7-8 महिन्यानंतर मी या दृष्टीने सुरुवात केली आणि त्या अगोदरपासून जर मी सुरुवात केली असती तर कदाचित मी व्यवस्थित लोकांपर्यंत आणखी जास्त चांगल्या पद्धतीनं पोचलो असतो. आजही मी लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीनं पोचलेलो आहे, परंतु अर्थातच ज्यांनी 3-3 पिढ्या राजकारणात काढल्या त्यांच्याशी माझं कंपॅरिझन होऊ शकत नाही. पण माझे चांगलं कार्य मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. राष्ट्रवादीच्या फुटीच्या अगोदर पक्ष आणखी मजबूत होता आणि त्यावेळी कदाचित माझ्यासारख्या व्यक्तीची लोकसभेला उभा राहण्याची गरज पडली नसती, परंतु आत्ता ही विचारांची लढाई आहे आणि ही विचारांची लढाई लढण्यासाठी कुणीतरी पुढं आलं पाहिजे, म्हणून मी माझ्या पूर्ण ताकदीनं या लढाईमध्ये उतरलो आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराने ही लढाई जिंकण्याचा मानस आहे.
आता जो तुम्ही मेळावा जो घेणार आहात 28 तारखेला, त्या मेळाव्यामध्ये कुठल्या अनुषंगाने असणार आहे आणि त्याच्यामध्ये उमेदवारीबाबत काय घोषित होईल का नाव?
आज सोलापूर जिल्ह्यातील
या मेळाव्यामध्ये कोणत्याही प्रकारचं उमेदवारीबद्दलचं नाव घोषित होणार नाही, परंतु या मेळाव्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आपल्याला नक्की पक्षाकडून काय अपेक्षित आहे ही भावना बोलून दाखवतील आणि त्या भावना पक्षापर्यंत, पक्षप्रमुखांपर्यंत पोहोचवण्याचं काम या मेळाव्याच्या माध्यमातून केलं जाईल.
सोलापूर Loksabha निवडणूक यापूर्वी स्वतः Sharad Pawar साहेबांनी लढवलेली आहे, ते प्रतिनिधित्वही केलेलं आहे.
कुठेतरी शक्ती प्रदर्शन दाखवण्यात येईल आपल्याकडून
या लोकसभा आपल्यासोबत ते लोकप्रतिनिधी आज नाही.
आपल्यासोबत या सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक लोकांना मोठं करण्याचं काम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी केलं. त्यांनी अनेकांना मदती केल्या आणि त्या माध्यमातून अनेक साखर कारखाने उभा राहिले. हे साखर कारखाने उभा करत असताना Sharad Pawar साहेबांचा उद्देश इथल्या शेतकऱ्यांना याची मदत व्हावी आणि त्या माध्यमातून या भागाचा विकास व्हावा अशीच होती. परंतु या साखर कारखान्याच्या माध्यमातून जे मोठे झाले ते नेते मोठे झाल्यानंतर त्यांच्या काही वैयक्तिक अडचणीमुळं Sharad Pawar साहेबांना सोडून गेले असले तरी साहेबांवर इथल्या मतदारांचा पूर्ण विश्वास आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात साहेब नव्याने नवीन युवक घडवतील, नवीन युवक नेते होतील आणि खऱ्या अर्थानं जी विचारधारा आहे त्या विचारधारेशी प्रामाणिक राहून यापुढे राजकारण केलं जाईल असा मला विश्वास आहे.
काय?
मोहिते पाटील गावभेट दौरे करत असताना त्यांना जागोजागी तुतारी हाती घेण्याचा आग्रह केला जात होता. मोहिते पाटील हे पूर्वी राष्ट्रवादीचेच होते. विजयदादांनी स्वतः या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं होतं. आज या मतदारसंघामध्ये जो तुतारी हाती घेण्यास त्यांना आग्रह केला जातो, या पाठीमागं भाजपा विरोधातील कमालीची नाराजी हे एक कारण सांगितलं जातंय. उद्योजक व्यावसायिकात सुद्धा तशाच प्रकारची नाराजी असल्याचं सांगितलं जातं. तुम्ही स्वतः एक उद्योजक आहात, उद्योग व्यवसायासमोर काय अडचणी निर्माण केल्या, तुम्ही काय सांगाल?
नक्कीच उद्योग व्यवसायासमोर सुद्धा अनेक अडचणी या देशात निर्माण झालेल्या आहेत. छोटे छोटे उद्योग हळूहळू बंद होत आहेत आणि खूप मोठे आणि मोठ्या साईजचे उद्योग आणखी मोठे होत आहेत. अनेक धोरणं डिझाईन करताना किंवा धोरणं पॉलिसी बनवताना काही ठराविक उद्योजक समोर ठेवून, डोळ्यासमोर ठेवून पॉलिसी बनवल्या जातात. त्या छोट्या उद्योजकांना घातक आहेत. आणि त्यामुळं तुम्ही बघितलं असेल की सिमेंट कंपन्यासुद्धा एका ठराविक कंपनीनं, एका ग्रुपनं विकत घेतल्या. जवळपास सर्व सिमेंट कंपन्यांची मालकी ठराविक एक दोन ग्रुपच्या हातात गेली. या देशामध्ये मोनोपॉली करण्याची पद्धत खूप वाढत चाललेली आहे. या देशामध्ये पूर्वी अँटी कॉम्पिटिशन ॲक्ट होता, कॉम्पिटिशन ॲक्ट म्हणायचे, अँटी मोनोपॉली ॲक्ट, तशा पद्धतीचे ॲक्ट बसनात बांधले गेलेले आहेत. त्यामुळे काही कंपन्या मोठ्या होत आहेत, पण छोट्या कंपन्यांना खूप त्रास सहन करायला जातो. त्या हळूहळू डायडाऊन म्हणजे त्या संपणार आहेत, अशी परिस्थिती या देशात निर्माण झालेली
ज्या पद्धतीनं निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध होतोय, उमेदवार रद्द करा म्हणून, त्याच पद्धतीने जर जानकरांच्या उमेदवारी सुद्धा रद्द करावी असा विरोध तुमच्या माध्यमातून होतोय,
आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते ठरवतील आणि तशा पद्धतीच्या भावना Sharad Pawar साहेबांच्याकडे कळवतील.
त्या पद्धतीने दबाव आणण्याचा प्रयत्न होतोय.
अजून उमेदवारी जाहीरच झालेली नाही, त्यामुळे कोणाच्या उमेदवारीला विरोध नाही आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतरचा विषय
जानकरांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आली, तो शरद पवारांचा माढा मतदार, त्याच्यावरती कुठेतरी दबाव आणण्याचा प्रयत्न होतोय हा.
येतात, बाकी त्या बातम्यामध्ये तथ्य नाही. दबावाचा संबंध नाही. कार्यकर्त्यांना, Sharad Pawar साहेबांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना राईट आहे त्यांना आपल्या भावना कळवायचा, त्या भावना नक्कीच कळवतील सगळेजण.
एकीकडे उमेदवारीचा आग्रह वेगळ्या पद्धतीने केला जात असताना तुमच्या
दुसरं, अनेक शेकडो कार्यकर्त्यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि रक्तदान शिबिर आयोजित करून या कार्यकर्त्यांनी भावना आपल्या पोचवल्या. प्रत्येक वेळी शक्तीप्रदर्शन करून किंवा गर्दी जमवूनच अशा गोष्टी होतात असं नाही, आपल्या भावना त्यांनी पोचवल्या. परंतु आता सर्व कार्यकर्ते एकत्रित येऊन पुन्हा एकदा आपल्या भावना Sharad Pawar साहेबांपर्यंत पोचवतील.
सिमेंट कंपनीच्या बाबतीत आता तुम्ही अप्रत्यक्षरित्या अदानी समूहावर आरोप केलेला आहे. त्याचवेळी स्वतः शरदचंद्रजी पवार साहेब आणि रोहित पवार अदानींशी मैत्री जपतात, बारामतीत बोलवतात, त्यांच्याबरोबर स्नेहभोजन पण करतात. काय सांगाल?
माझं वैयक्तिक एका अदानी ग्रुपवर कोणत्याही प्रकारचा विरोध किंवा रागलोभ नाही. माझा गव्हर्नमेंटच्या पॉलिसीवर.